सर्वांच्या आवडत्या Scholar परिवारामध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत वर्ग संख्या 1 ते 20. 1चा वर्ग 1, 2चा वर्ग 4, 3चा वर्ग 9, 4चा वर्ग 16, 5चा वर्ग 25, 6चा वर्ग 36, 7चा वर्ग 49, 8चा वर्ग 64, 9चा वर्ग 81, 10चा वर्ग 100, 11चा वर्ग 121, 12चा वर्ग 144, 13चा वर्ग 169, 14चा वर्ग 196, 15चा वर्ग 225, 16चा वर्ग 256, 17चा वर्ग 289, 18चा वर्ग 324, 19चा वर्ग 361, 20चा वर्ग 400. मित्रांनो, तुम्ही जर ह्या चॅनलवरती नवीन असाल तर हे चॅनल लगेच सबस्क्राईब करा. तुमच्यासाठी एक छोटासा प्रश्न, 10चा वर्ग किती आहे? याचं उत्तर तुम्ही मला खाली कमेंट बॉक्समध्ये लिहून अवश्य पाठवायचं आहे. भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत नमस्कार.